आताच्या क्षणाची मोठी बातमी, राज्यातील पंचवीस जिल्ह्यांना वादळी पावसाचे अलर्ट. सलग आठवडाभर राज्यात मान्सूनपूर्व पाऊस बरसणार. तर मित्रांनो, जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये होणार याविषयी. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुणे, मुंबईसह अनेक जिल्ह्यांना मुसळधार पावसाने झोडपले आहे. राज्यात शुक्रवारीही जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. राज्यात सुरू असलेल्या पावसाने तापमानामध्ये मोठी घट झाली आहे. राज्यात सर्वदूर मुसळधार पावसाचा अलर्ट हवामान खात्याद्वारे देण्यात आला आहे. आज राज्यातील अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. ढगाळ आकाश, विजांच्या कडकडाटासह आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह मुंबई शहर आणि उपनगरातील तुरळक ठिकाणी ढगाळ आकाशासह हलका पाऊस आणि ताशी तीस ते चाळीस किमी वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. तर पंचवीस जिल्ह्यात येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. महाराष्ट्रात मुंबई हवामान केंद्रानं ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, बीड, लातूर, धाराशिव, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ येथे येलो अलर्ट दिला आहे. राज्यात शुक्रवारी अनेक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली गेली आहे. राज्याच्या तापमानामध्ये अंशतः घट नोंद करण्यात आली आहे. विदर्भ, मराठवाडा आणि उर्वरित महाराष्ट्राला सतर्कतेचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. या दरम्यान राज्यात जोरदार वारे वाहतील. काही ठिकाणी वादळ आणि गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबईसह राज्यात अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली असतानाच भारतीय हवामान खात्याने जारी केलेल्या पुढील चार आठवड्याच्या अंदाजानुसार राज्यासह देशातील अनेक भागात सरासरीपेक्षा जास्त पाऊस कोसळणार आहे. दुसरीकडे एकतीस मे रोजी मान्सून केरळात दाखल होईपर्यंत मुंबईसह महाराष्ट्रात गडगडाटी पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. बावीस मे दरम्यान महाराष्ट्र, ओडिसासह दक्षिण व ईशान्य भारतातील अनेक भागात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल. बावीस ते एकोणतीस मे दरम्यान राज्यासह पश्चिम किनारपट्टी आणि दक्षिण व पूर्व भारतात पाऊस सरासरी ओलांडेल. एकोणतीस मे ते पाच जून दरम्यान कर्नाटक, बंगालच्या खाडी किनारी आणि पाच ते बारा जून दरम्यान महाराष्ट्र व कर्नाटकात सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडेल. अरबी समुद्रावर आणि तेलंगणा राज्यावर केंद्र असलेल्या दोन चक्रीय वाऱ्यांच्या संयोगातून सध्या वळवाच्या पावसाची शक्यता आहे. त्यात सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, परभणी, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात पावसाचा प्रभाव अधिक असेल. पुढील चार दिवस राज्यात बहुतांश ठिकाणी मध्यम ते तीव्र गडगडाटासह जोरदार वारे आणि काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर मान्सून गुरुवारी अरबी समुद्र, मालदीव, बंगालचा उपसागर आणि अंदमानच्या काही भागात पुढे सरकला आहे. यावर्षी मान्सून दाखल होण्यापूर्वीची मे महिन्यात राज्यात पावसाने झोडपून काढले आहे. गेल्या काही दिवसांमध्ये राज्यातील अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस झाला. फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर गेल्या अठ्ठेचाळीस तासातील देशातील हवामानाचा आढावा घेतल्यास अनेक ठिकाणी बदल झाल्याचं दिसून आलं आहे. दरम्यान बंगालच्या उपसागरात तयार होणाऱ्या शक्ती या चक्रीवादळामुळे वाऱ्याची दिशा बदलल्याने त्याचा थेट परिणाम महाराष्ट्रातील हवामानावरही होताना दिसत आहे. या पार्श्वभूमीवर पश्चिम बंगाल, ओडिसा आणि बांगलादेश इथे जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर दुसरीकडे राज्यातील कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मुंबई क्षेत्रावर पूर्वमोसमी वारे आणि वादळी पावसाचा प्रभाव असल्याचे दिसून येत आहे. रायगडला येलो अलर्ट. राज्यात अनेक ठिकाणी आतापर्यंत पावसाचा तडाखा बसला. रायगड जिल्ह्यात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला. तसेच प्रादेशिक हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार ढगांच्या गडगडाटासह विजा चमकण्याची शक्यता असून नागरिकांनी काळजी घेण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. या पार्श्वभूमीवर विजा चमकत असल्यास घराबाहेर पडू नका, मोबाईलचा वापर टाळा, इलेक्ट्रिक उपकरणांपासून दूर राहा असा इशारा जारी करण्यात आला आहे. तसेच पावसाचा अलर्ट जारी करण्यात आला आहे. बावीस मेपर्यंत असणार पाऊस. राज्याच्या सध्या अनेक ठिकाणी पाऊस झाल्याने मे महिन्यातील उन्हाचा परिणाम जाणवलेला नाही. भार भारतीय हवामान खात्याने पुढील किमान तीन ते चार आठवडे राज्यात सरासरीहून अधिक पर्जन्यमान राहील असा अंदाज वर्तवला आहे. मान्सून राज्यात दाखल होईपर्यंत मेघगर्जनेसह पावसाची शक्यता असेल असाही अंदाज हवामान खात्याद्वारे वर्तवण्यात आला. हवामान अभ्यासकांनी वर्तवलेल्या अंदाजानुसार राज्यात येणारे पुढचे चार दिवस पावसाचा मारा कायम राहणार असल्याचे असे देखील सांगण्यात येत आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. तसेच याबाबतीत आपला काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.